या बोंबलाचं काय बरं करता येईल मंडळी? हे बोंबील फ्राय करू शकतो आपण, पण या बोंबलाचं काय करता येईल? या बोंबलाचं काय करता येईल?
अरे ह्या बोंबीला खूप चांगला प्रकार करता येईल की. चल तुला दाखवते, स्टफ बोंबील बनवूया आपण.
एवढे छोटा बोंबील आणि त्याला स्टफ करणार तुम्ही?
अरे मग काय, छान स्टफ बोंबील करून दाखवते, चल. आता आपण बोंबील घेतले, तू दाखवलेले जो मसाला आहे तो घेतलाय, आमचा स्पेशल लाल मसाला. आणि स्टफिंग आपण पुन्हा जे कोलंबीचं स्टफिंग आहे ते करतो आहोत. आणि ही अगदी सिम्पल रेसिपी आहे, काही अगदी जास्त हे नाही आहे, पण चमचमीत
म्हणजे स्वस्त बोंबीलमध्ये महागडी कोळंबी टाकताय तुम्ही. अरे
स्वस्त बोंबीलमध्ये महागडी को कोलंबी टाकून आपण एक चमचमीत रेसिपी करतो आणि ती आपण डिश सगळ्यांना छानपैकी खायला घालतो.
अरे वा.
आपण पहिला मसाला आपला घेऊया, तो लावून घेऊया. असं बोंबलाचं पाणी काढणं वगैरे असं काही, हां,
मला एवढा डाऊट वाटतो की आहे ओला बोंबील एवढी एवढीचा, त्यात स्टफ कुठे करणार आणि कसं करणार आहे?
आपण आपण स्टफ करून त्याला काही असं बांधून बिंधून प्रकार करणार नाही आहेत.
क्युरिओसिटी आहे.
छानपैकी त्याला तळून घेणार आणि त्याच्यामध्ये को कोलंबीचं स्टफिंग भरून आपण ते सर्व करणार. पहिलं आपण को बोंबलाला चांगलंच तळून घेऊया, जेणेकरून ते स्टफिंगही बाहेर पडणार नाही आणि बोंबलामध्ये त्याला खायची मजा पण येईल. आता आपण ह्याला आपल्या बॅटरमध्ये घेऊया. आणि हो, हे आमचं रव्याचं नाही तर तांदळाच्या पिठाचं बॅटर आहे, जेणेकरून बोंबील जास्त तेल खेचत नाही. आता मस्तपैकी आपण तव्यावरती फ्राय करूया त्यांना. आता आपण बोंबील काढून घेऊया. हे बघा, आता मस्त कुरकुरीत असे बोंबील फ्राय फ्राय झालेले आहेत. हो, हे दोन पीस बोंबील गेले, त्याच्यामध्ये आपण कोलंबीचं स्टफिंग भरतोय. हे कोलंबीचं स्टफिंग आपण आधीच बनवून ठेव घेतलेलं आहे.
म्हणजे पब्लिकला आता ओले बोंबील बरोबर कोळंबी पण खायला मिळणार.
हो, ओल्या बोंबलाबरोबर तुम्हाला ऑप्शनमध्ये कोलंबी बी चव पण चाखायला मिळणार.
आणि आपल्याकडे स्टार्टर याचं आयटम आहे.
हा स्टार्टरमध्ये जातो.
ओके.
म्हणजे जेव्हा काही आमचे जे पाहुणे आहेत, आमचे गेस्ट आहेत, ते विचारतात की बोंबील फ्राय आहे का स्टार्टरला, तर मग आम्ही त्यांना सजेस्ट करतो की बोंबील फ्राय नुसतं खाण्यापेक्षा त्याच्याबरोबर छानपैकी कोलंबीचं स्टफिंग पण घ्या.
ओके.
हे छान करून आपण ह्याच्याबरोबर छानपैकी जाते आपली हिरवी चटणी. हे आपलं प्रॉन स्टफ बोंबील रेडी आहे. या मस्त खायला.
आज फर्स्ट टाइम पाहिलेत मंडळी. चार बोंबील मिळालेले आहेत. आतमध्ये तुम्ही पाहू शकता स्टफिंग आहे जबरदस्त आणि स्टफिंग पण कोळंबीची दिलेली आहे मंडळी. कोळंबी फ्राय करून त्यांनी मस्त असं स्टफिंग केलेलं आहे. आणि असा हा स्टार्टर आयटम आहे. इकडे तुम्हाला कैरीचं मस्त अशी चटणी मिळेल, यांची युनिक आहे. सोबत कांदा लिंबू, बोंबील ऑफकोर्स क्रिस्पी आहेत आणि स्टफ केलेले आहेत. बघा ओव्हर लोड केलेलं आहे. स्टफिंग बघा, जबरदस्त स्टफिंग आहे. हा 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 खूप रेअर ठिकाणी मुंबईमध्ये मिळतं आणि त्यातलं हे ठिकाण कुठे यायचं खाली मंडळी ॲड्रेस दिलेला आहे, येऊन ट्राय करू शकता. आपण फर्स्ट टाइम ट्राय करतोय, पाहूया हे स्टफ बोंबील कसे आहेत. हम्म सुपर. तुम्ही किती ओव्हरलोड आहे बघा, खाली पडते खाता खाता, जबरदस्त बोंबील क्रिस्पी एकदम. आणि आतला जो स्टफ केलेला मसाला आहे कोळंबीचा सुपर आहे. हम्म किमतीला वर्थ आहे मंडळी, तुम्ही या इथे आला तुमचा नक्कीच तुम्हाला काहीतरी डिफरंट खाल्ल्याचा अनुभव येईल. हम्म आणि सोबत तुम्हाला चटणी मिळते इकडं, चटणीवर ट्राय करूया. हम्म वा, ॲड्रेस दिलेला आहे, तर ते या ट्राय करा आणि स्टफ बोंबील नक्कीच ऑर्डर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata bye, take care, see you.